अंबरनाथमध्ये पावसात लघुशंका करण्यासाठी गेलेल्या युवकाचा शॉक लागून मृत्यू झाल्याची घटना घडली होती. या प्रकरणात महावितरण अधिकारी, कर्मचारी आणि एका कंपनीच्या मालकाविरोधात अंबरनाथ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अंबरनाथ पश्चिमेला राहणारा विघ्नेश कचरे हा सतरा वर्षीय युवक वीस मे रोजी सायंकाळी पाऊस सुरू असताना केटी स्टील परिसरातील प्रियांश फूड कंपनीच्या संरक्षक भिंतीजवळ लघुशंका करण्यासाठी गेला होता. मात्र या कंपनीच्या मालकाने भूमिगत विद्युत वाहिन्या उघड्या ठेवल्या होत्या आणि त्यामुळे कंपनीच्या कंपाऊंडमधील सिमेंटच्या खांबांना लावलेल्या लोखंडी तारांमध्ये विजेचा प्रवाह आला होता. या ठिकाणी लघुशंका करण्यासाठी गेलेल्या विघ्नेश कचरे याला त्यामुळे विजेचा जोरदार धक्का बसून त्याचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी अंबरनाथ पोलिसांनी प्रियांश फूड कंपनीचा मालक आणि भूमिगत विद्युत वाहिन्या उघड्या असतानाही त्याकडे दुर्लक्ष करणारे महावितरणचे संबंधित अधिकारी, कर्मचारी यांच्या विरोधात गुन्हा दाखल केल्याची माहिती अंबरनाथचे सहाय्यक पोलीस आयुक्त शैलेश काळे यांनी दिली आहे.
दिनांक वीस पाच दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी साडेसहा वाजताच्या दरम्यान एक अल्पवयीन मुलगा नामे विघ्नेश कचरे, वय वर्ष सतरा, यास शॉक लागून मृत्यू झाल्याची घटना अंबरनाथ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये घडली होती. सदर प्रकार जो आहे त्या अनुषंगानं अंबरनाथ पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल आहे आणि त्याचा तपास चालू आहे. सदरचा गुन्हा हा संबंधित जागा मालक आणि एम एस सी बीचे जे कर्मचारी आहेत यांच्या विरोधात दाखल आहे.
Bureau report, A B Fast News, Ambernath.